महिलेला घरी सोडण्याचे कारण सांगून जंगलात नेऊन तिघांकडून सामूहिक बलात्कार, दोन अटकेत, एक फरार. bhusawal तालुक्यातील ग्रामखेडी रोडवर एक धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून एक आरोपी फरार झाला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी bhusawal बाजारपेठ police ठाण्यात तिन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की पीडित पस्तीस वर्षीय महिला आपल्या लहान मुलासह रात्रीच्या सुमारास ग्रामखेडी रोडने जात असताना दशरथ गोरेलाल भिलाले, कुंदन गोरेलाल भिलाने आणि शंकर भगवान सिंग भिलाले तिघेही राहणार bhusawal यांनी तिला घरी सोडवण्याचा बहाणा करत दुचाकीवरून जंगलात नेले. तेथे तिघांनी मिळून तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार घडल्यानंतर पीडित महिलेने थेट bhusawal बाजारपेठ police ठाणे गाठून तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर तिसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक police निरीक्षक निलेश देशमुख करत असून लवकरच फरार आरोपीलाही अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
इथे एस पी साहेबांनी भेट दिली होती, नेमकं कारण काय सर?
अ, नेमकं कारण असं आहे की दिनांक वीस तारखेला रात्री साडेआठच्या दरम्यान अ, एक महिला होती, ती तिच्या मावशीकडे गेली होती. मावशीकडे रात्री उशीर झाल्यानंतर अ, त्या मावशीच्या ओळखीचे दोन लोक होते. ती मावशी बोलली की तू या लोकांसोबत जा, ते तुला घरी सोडून देतील. पण अ, त्या लोकांनी घरी न नेता अ, जो खेडी रस्ता आहे त्या रस्त्यावर तिला बा- मागच्या साईडला घेऊन गेले जंगलात भागात आणि ते दोन भाऊ आणि अजून त्यांचा एक तिसरा भाऊ तिथे बोलवला आणि तिच्यावर अतिप्रसंग केला आणि तिला तिथे मारलं वगैरे. एकवीस तारखेला ती बाजारपेठ police स्टेशनला आली. तिने घटनेची सर्व माहिती दिली आणि तो गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आता दोन आरोपींना अटक केलेली आहे, एक आरोपी फरार आहे.
सर, ही घटना जी आपली तालुका police स्टेशनच्या मागच्या बाजूला झाली, कुठे झाली नेमकी काय?
तालुका police स्टेशनची बॅक साईडने म्हणते ना, जो खेडी रस्ता आहे ग्रामीणचा, त्या रस्त्याने सरळ आपण जर पुढे गेलो एखाद किलोमीटर, एक ते दोन किलोमीटर, त्या भागात ही घटना घडलेली आहे, जिथं एकदम वस्ती नाहीये, काहीच नाहीये आणि त्या भागात पूर्ण जंगल आहे, अशा भागात घडलेली आहे.
हं. या- यामध्ये एकूण आरोपी किती?
Loknayak news.